नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, राज ठाकरे उद्धव ठाकरे मध्यरात्री भेट. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची घडामोड सध्या समोर येते. या बातमीने सध्या देशाचं लक्ष वेधून असून मित्रांनो, राज ठाकरे यांचे 12 कॉल मध्यरात्री झाले असून उद्धव ठाकरे यांची भेट. मित्रांनो, सविस्तर नेमकं काय अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आतली बातमी सविस्तररित्या. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे सर्वात मोठा इन्कमिंग, तर शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड पाहण्यास उद्धव ठाकरेंचा यश. शिंदे सेना आता संपण्याच्या मार्गावरती. ठाकरेंनी मारलाय सर्वात मोठा सिक्सर. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणात. मित्रांनो, सविस्तर अपडेट. मुंबईमध्ये घडलेली ही महत्त्वाची घडामोड. मागील 1.5 महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू यांच्या संभाव्य मनोमिलनाच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी एप्रिलच्या अखेरीस याबद्दल सकारात्मक विधान केलं होतं. त्यानंतर मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांना जोर धरला. या संदर्भात बोलताना मनसेचे नेते राज ठाकरे यांचे विश्वासू श्री संदीप देशपांडे यांनी सर्वात मोठं बातमी दिली आहे. यानुसार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही सकारात्मक आहोत आणि ही युती आता झाल्यास जमा असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी घडामोड सध्या समोर आली आहे. सुभाष देसाईंनी राज ठाकरेंचा निरोप उद्धव ठाकरेपर्यंत पोहोचवला. आम्ही त्यांची प्रतिसादाची वाट पाहत होतो. त्यानंतर राज ठाकरेंनी मातोश्री बंगल्यावरती 12 ते 15 कॉल केले, हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. उद्धव ठाकरेंच्या मोबाईलवर कॉल केले, मिलिंद नार्वेकर यांना देखील कॉल केले. मातोश्रीवादी फोन केल्यावर उद्धव ठाकरे बैठकीत असल्याचं सांगितलं जायचं, ते कॉल करतील असंही सांगितलं गेलं. उद्धव ठाकरे यांच्या मोबाईलवरती कॉल केले, त्यांनी उचलले नाहीत. त्यानंतर तो विषय संपला. मात्र आता हा संपूर्ण इतिहास विसरून, भूतकाळ विसरून भविष्यकाळाच्या दृष्टीने उद्धव ठाकरे आणि मनसे दोन्ही आता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात होती. तशा प्रकारच्या राजकारण घडलं आहे आणि अखेर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही मातोश्रीवरती एकत्र येणार असल्याचं सध्या समोर सर्वात मोठं वक्तव्य केलं जात आहे. त्याचवेळी मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसेना कितीपर्यंत पुढे जाईल हे देखील पाहावं लागेल. यावेळी शिंदे सेनेला मात्र सर्वात मोठं भगदाड पाहण्यास उद्धव ठाकरेंनी मोठं यश आल्याचं सध्या बोललं जात होतं आणि तशा प्रकारच्या बोलगाणाही काही शिंदे गटातील आणि भाजपातील काही नेते करू लागले होते. परंतु आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेतून सर्वात मोठी आनंदाची बातमी, गोड बातमी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांसाठी आता यायला लागली होती आणि ती बातमी म्हणजे राज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार विजय. भाजपाला मात्र कोंडीच पकडण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आलंय. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात ही एक घडीची सर्वात मोठी घडामोड म्हणजे शिंदे सेनेचे तब्बल 15 ते 20 आमदार आणि 7 खासदार पुन्हा शिंदे यांची साथ सोडण्यासाठी तयार असल्याचं सध्या राज्याच्या राजकारणात शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी शिवसेना आता मजबूत होऊन भाजपलाही तोडी सडीस उत्तर देण्यास ठाकरे आता कमालीचे अग्रेसिव्ह झाल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.